हॅलो नमस्कार, मी प्रियंका पाटील. स्वागत आहे तुमचं Desired beautiful गर्भसंस्कारच्या पाचव्या व्हिडिओच्या भाग 2 मध्ये. या व्हिडिओमध्ये आपण मेडिटेशनची पार्श्वभूमी, बीजमंत्र आणि बाळाशी संवाद कसा साधावा हे बघणार आहोत. तर चला, मेडिटेशनची पार्श्वभूमी. 7 ऊर्जा चक्रे. आपल्या शरीरात 7 ऊर्जा चक्रे आहेत, जी मानवी शरीरात ऊर्जा प्रवाह आणि संतुलन राखण्यास मदत करतात. बीज मंत्र. प्रत्येक चक्राशी संबंधित एक बीजमंत्र आहे. त्या बीजमंत्रांचा जप केल्याने ऊर्जा चक्रे आणि पर्यायाने शरीरातील ऊर्जा संतुलित राहते. ते बीजमंत्र कोणते आहेत, कोणत्या चक्राशी संबंधित आहेत आणि गर्भावस्थेच्या कोणत्या आठवड्यात कोणत्या बीजमंत्राचा जप करावा हे आता आपण बघूया. ऊर्जा केंद्राची नावे आणि त्या चक्राशी संबंधित बीजमंत्र. मूलाधार चक्र. हे चक्र पाठीच्या कणांच्या तळाशी असते आणि ते पृथ्वी तत्वाशी संबंधित आहे. हे स्थिरता, आधार आणि सुरक्षितता यांशी संबंधित आहेत. या चक्राचा बीज मंत्र आहे लम आणि या मंत्राचा जप गर्भावस्थेच्या पहिल्या ते पाचव्या आठवड्यापर्यंत करावा. स्वाधिष्ठान चक्र. हे लिंगस्थानाजवळ असते आणि ते जलतत्वाशी संबंधित आहे. हे सर्जनशीलता, भावना आणि लैंगिकता यांच्याशी संबंधित आहे. या चक्राचा बीज मंत्र आहे वम आणि या मंत्राचा जप गर्भावस्थेच्या 6वा ते 10वा आठवड्यापर्यंत करावा. मणिपूर चक्र. मणिपूर चक्र हे नाभीजवळ असते आणि ते अग्नितत्वाशी संबंधित आहे. हे आत्मविश्वास, शक्ती आणि आत्ममूल्यमापन यांच्याशी संबंधित आहे. या चक्राचा बीज मंत्र आहे रम आणि या मंत्राचा जप गर्भावस्थेच्या 11व्या ते 15व्या आठवड्यापर्यंत करावा. अनाहत चक्र. अनाहत चक्र हे छातीच्या मध्यभागी हृदयाजवळ असते आणि ते हवा तत्वाशी संबंधित आहे. हे प्रेम, करुणा आणि संबंध यांच्याशी संबंधित आहे. या चक्राचा बीज मंत्र आहे यम आणि या मंत्राचा जप गर्भावस्थेच्या 16व्या ते 20व्या आठवड्यापर्यंत करावा. विशुद्ध चक्र. हे कंठस्थानी असते आणि ते आकाश तत्वांशी संबंधित आहे. हे संवाद, अभिव्यक्ती आणि सत्यता यांच्याशी संबंधित आहे. या चक्राचा बीज मंत्र आहे हम आणि या मंत्राचा जप गर्भावस्थेच्या 21वा ते 25वा आठवड्यापर्यंत करावा. आज्ञाचक्र हे कपाळाच्या मध्यभागी असते आणि ते प्रकाश तत्वांशी संबंधित आहे. अंतर्ज्ञान, धारणा आणि दृष्टी यांच्याशी संबंधित आहे. या चक्राचा बीज मंत्र आहे ओम आणि या मंत्राचा जप गर्भावस्थेच्या 26वा ते 30व्या आठवड्यापर्यंत करावा.
सहस्त्रार चक्र हे डोक्याच्या अवसर्ग टोकाला असते आणि त्या अविकल्पित तत्वाशी संबंधित आहे. हे आध्यात्मिक जागृती, ज्ञान आणि एकत्वासोबत संबंध यांच्याशी संबंधित आहे. या चक्राचा कोणत्याही बीज मंत्र नाही. त्यामुळे 31वा ते 35व्या आठवड्यापर्यंत ओम नमः शिवाय या बीज मंत्राचा जप करावा. तसेच 36व्या ते 40व्या आठवड्यापर्यंत ओम नमः शिवाय सोबतच लम, वम, रम, यम, हम आणि ओम या बीज मंत्राचा जप करावा. चक्राची भूमिका. संतुलन. ही ऊर्जा केंद्रे शरीरात ऊर्जा प्रवाहित करतात. जर कोणतेही चक्र अडकले किंवा असंतुलित असेल तर ते शारीरिक, मानसिक आणि भावनिक समस्या निर्माण करू शकते. उपचार. चक्रांची योग्य क्रिया आणि ध्यान केल्याने ऊर्जा संतुलन सुधारते, ज्यामुळे तणाव कमी होते, भावनिक समतोलन साधला जातो आणि समग्र कल्याण सुधारते. आध्यात्मिक विकास. चक्रे आध्यात्मिक प्रगतीमध्ये मदत करतात. जेव्हा ही केंद्रे उघडतात तेव्हा आपल्याला आत्मा, मन आणि शरीर यांचा सुसंवाद जाणवतो. बाळाशी संवाद कसा साधावा? स्पर्श. पोटावर हलक्या हाताने थोपटावे किंवा हात फिरवावा. संगीत. शांत संगीत किंवा निसर्गाचे आवाज ऐकावे. प्रतिक्रिया. बाळाच्या लाथा किंवा हालचालींना लक्ष देऊन संवाद साधावा. शांत आणि मऊ आवाजात बोला. बाळाला तुमचा आवाज ओळखीचा व्हावा यासाठी शांत, प्रेमळ आणि सौम्य स्वरात बोला. नियमित वेळ निवडा. दररोज ठराविक वेळी बोलण्याची सवय लावा, जेणेकरून बाळाला तुमच्या आवाजाची सवय होईल. स्पर्शासह बोला. पोटावर हलक्या हाताने थोपटत किंवा हात फिरवत बोलल्याने बाळाला तुमची जवळीक जाणवते. संगीत किंवा गाणी वापरा. मधुर गाणी, अंगाई किंवा भक्तिगीते गाऊन बाळाला शांत आणि आनंदी ठेवा. सकारात्मक भावना व्यक्त करा. तुमच्या बोलण्यात प्रेम, उत्साह आणि आनंद असावा, कारण बाळ तुमच्या भावनांना प्रतिसाद देते. प्रेम व्यक्त करा. माझ्या छोट्या बाळा, तुझी मी खूप आतुरतेने वाट पाहत आहे. तू माझ्यासाठी खूप खास आहेस. लवकरच तुला भेटायला उत्सुक आहे. दैनंदिन गोष्टी सांगा. आज मी तुझ्यासाठी एक सुंदर गाणं ऐकवलं. आज तुझ्या बाबांनी तुझ्यासाठी काहीतरी खास आणलं आहे. कथा किंवा कविता सांगा. साध्या गोष्टी, परिकथा किंवा तुमच्या बालपणीच्या आठवणी सांगा. मराठी कविता किंवा लहान मुलांसाठी गोष्टी निवडा. प्रेरणादायी गोष्टी बोला. बाळा, तू खूप हुशार आहेस आणि सशक्त आहेस. मला तुझा अभिमान आहे. बाळा, जग खूप सुंदर आहे आणि तू त्याला आणखी सुंदर बनवशील. शिवाजी महाराजांसारखा चाणाक्ष, कुशल, संघटक, ध्येयवादी आणि पराक्रमी आहेस. बाळा, तू झाशीच्या राणीप्रमाणे धाडशी व निर्भय आहेस. बाळ, तू मातोश्री जिजाऊप्रमाणे प्रबळ इच्छाशक्ती असणारा आहेस. तू APJ Abdul Kalam यांच्यासारख्या अभ्यासू आहेस. तू प्रभू श्रीरामासारखा एकवचनी पुरुष आहेस. तू श्रीकृष्णासारखा चतुर आहेस. बाळा, तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरप्रमाणे कोणत्याही परिस्थितीत हार न मानणारा आहेस. असे बाळासोबत रोज थोडे थोडे वाक्य बोला. रोज थोडा वेळ शांतपणे संवाद साधल्याने बाळाशी भावनिक बंध मजबूत होतात. पुढील व्हिडिओमध्ये आपण गर्भावस्थेत आहाराचे महत्त्व आणि आहार कसा असावा याबद्दल बोलणार आहोत. तो व्हिडिओ नक्की पहा. तुमचे प्रश्न कमेंटमध्ये लिहा, मी तुमच्या प्रश्नांचे नक्की उत्तर देईल. लक्षात ठेवा, योग्य आहार आणि गर्भसंस्कार देवी बाळाच्या जीवनाला आकार. धन्यवाद.